नमस्कार प्रेक्षकांनो, लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये आपल्याला असं पाहायला मिळतंय, कला आणि अद्वैत या दोघांनी वेषांतर करून गौरव परांजपे ह्याच्या ऑफिसमध्ये जाऊन पुरावे शोधण्याचं ठरवलेलं असतं. त्याप्रमाणे अद्वैतने कलाला तयार केलेलं असतं, स्वतःच्या हाताने तिला बिंदी लावलेली असते आणि आरशासमोर आता कला आणि अद्वैत दोघंही खूप छान तयार होऊन गौरव परांजपे याच्या ऑफिसमध्ये गेलेले असतात. तिथे गेल्यानंतर अद्वैत म्हणतो, माझ्या बायकोला सोन्याचे दागिने खूप आवडतात, प्लीज एखादा भारी दागिना दाखवा. असं म्हणून सर्व दागिन्यांचे रँक जे असते ती चेक करू लागतात. तेव्हा कला म्हणते, चांदेकर, तो रँकमधील शेवटचा दागिना बघ ना, तो तो आपल्याच ज्वेलरीमधून आल्यासारखा वाटत आहे. त्यानंतर अद्वैतसुद्धा खूप बारकाईने त्या हाराकडे पाहू लागतो आणि त्यालाही समजतं की हा दागिना आपल्याच चांदेकर ज्वेलर्समधून बनवलेला आहे आणि हा इथे कसं काय. तर आता पुढील तपास कला आणि अद्वैत गनिमी कामाने करणार आहेत.